आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. संच मान्यता निर्धारणासाठी विद्यार्थी संख्या आता 20 ऑक्टोबरपर्यंत ग्राह्य धरणार. शालेय शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय 16 ऑक्टोबर 2025. आपण समोर परिपत्रकसुद्धा पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांसाठी संच मान्यता निर्धारण प्रक्रियेसाठी यंदा मोठा दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला आहे. शालेय शिक्षण क्रीडा विभागाने जारी केलेल्या शासनपत्रानुसार सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी संच मान्यता स्टाफ अप्रुव्हल निर्धारण करताना विद्यार्थ्याची आधार प्रमाणित संख्या 30 सप्टेंबर 2025 ऐवजी 20 ऑक्टोबर 2025 रोजीची विचारात घेण्यात येणार आहे. हा निर्णय केवळ चालू शैक्षणिक वर्ष 2025-26साठी लागू असेल असेही शासनाने स्पष्ट केले आहे. निर्णयाचा तपशील विभाग महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग पत्र क्रमांक SSN 2015 प्रक्रमांक 1615 TNT 2 14 October 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय स्वाक्षरी आबासाहेब कवळे उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरी निर्गमित करण्यात आलेला आहे. माननीय श्री सुधाकर अडबाले शिक्षक आमदार यांनी शैक्षणिक संस्थांच्या प्रतिनिधीतून प्रधान सचिव शालेय शिक्षण यांना पत्र देऊन संच मान्यता प्रक्रियेत विलंब झाल्याने विद्यार्थ्यांची संख्या निश्चित करण्याची तारीख पुढे ढकलण्याची मागणी केली होती. त्या संदर्भात शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे यांनी शासनाकडे प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावावर विचार करून शासनाने तात्पुरती मुदतवाढ मंजूर केली आहे. याचा लाभ या निर्णयामुळे अनेक शाळांना संच मान्यता प्रक्रियेत दिलासा मिळणार आहे. अनेक शाळांमध्ये प्रवेश प्रक्रिया उशिरा पूर्ण झाल्याने सप्टेंबर अखेर विद्यार्थी संख्या कमी दिसत होती. आता 20 ऑक्टोबरपर्यंतची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरल्याने प्रत्यक्ष उपस्थिती विद्यार्थी संख्येनुसार शिक्षक व शिक्षकेतर पदे मान्य करण्यास मदत होईल. शिक्षक संघटनांनी प्रतिक्रिया. शिक्षक संघटनांनी ह्या निर्णयाचे स्वागत केले असून हा निर्णय वास्तव परिस्थिती ओळखून घेतलेला असून शाळांना मोठा दिलासा देणारा आहे असे म्हटले आहे. तसेच पुढील वर्षापासून संच मान्यता प्रक्रियेसाठी तारखा वेळेवर जाहीर करण्याची मागणी त्यांनी केली आहे. निष्कर्ष महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयामुळे शाळांना संच मान्यता प्रक्रियेसाठी थोडा श्वास घेता येईल. विद्यार्थ्यांची अचूक आणि अद्ययावत संख्या नोंदवून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यता प्रस्तावानी अधिक वास्तवदर्शी पद्धतीने तयार करता येणार आहेत. हाच आदेश माहितीस्तव व कार्यवाहीसाठी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र पुणे यांना तसेच माननीय श्री सुधाकर अडबाले शिक्षक आमदार यांनाही पाठवण्यात आला आहे.
महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग मुंबई से 14 अक्टूबर 2025 का परिपत्रक है, सभी महाराष्ट्र के लिए लागू है. संच मान्यता 2025-26 के बारे में क्या बदलाव लाया है? माननीय श्री सुधाकर अडबाले, शालेय शिक्षण मंत्री, इन्होंने निवेदन दिया था. आप 30 सितंबर की मालूमात विद्यार्थी संख्या, अब वो मालूमात 30 सितंबर के अलावा 20 अक्टूबर तक आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या मान्य की गई है. ये परिपत्रक आपको चाहिए, चैनल के डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक है, वहाँ से आप डाउनलोड कर सकते हैं. आप भी चैनल में आप नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करो.